नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश आजगुडे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या पाठीमागे कोथिंबीर कॅरेटची गाडी भरायला चालू आहे. आज आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहेत आपल्यासोबत स्वतः शेतकरी आहेत. आपण यांना कोथिंबीरचं बियाणं दिलेलं होतं आणि आज उन्हाळ्यामध्ये सुद्धा एक नंबर कोथिंबीर आले होते. आज आपण त्यांना प्रत्यक्ष विचारणार आहेत. आज व्हिडिओ आपण शेवट बनवण्याचं कारण म्हणजे कोथिंबीरची कॅरेट किती भरतात हे आपल्याला बघायचं होतं. आपण शेतकऱ्यांनाच विचारूया की त्यांची कोथिंबीर उन्हाळ्यामध्ये कशी आली होती, कॅरेट किती निघाले आहेत. बापू, सर्वात अगोदर तुमचा परिचय सांगा आपल्या प्रेक्षकांना.
माझं संजय मनोहर भुतेकर.
हां, पत्ता सांग, पत्ता आपला.
गाव किनी, तालुका जिल्हा धाराशिव.
बरं, आता ही जी कोथिंबीर लागवड केलेली आहे आपण किती क्षेत्रावरती लागवड केलेली आहे?
हे 20 गुंठ्यात केलेली आहे.
बरं, किती तारखेला पेरणी केली होती आपण?
ही 20 मार्चला केली ती.
20 मार्च 2025ला. आज किती तारीख आहे?
आज 27 तारीख.
27 एप्रिल 2025. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास 39वा दिवस आहे. आपली कोथिंबीर कशी आलेली होती?
कोथिंबीर नंबर 1 आलती. कोथिंबीर यायचं कारण म्हणजे आम्हाला बी चांगलं मिळालं.
बरं, आणि त्याचबरोबर हां, फवारणी किती केल्या होत्या आपण?
आणि ते मधून आम्ही बी चांगली ते झटकली. फवारणी 3 केल्या.
बरं, साधारणपणे शेतकरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता कोथिंबीरचं बियाणंही जरी चांगलं असेल तर यांनी या ठिकाणी केल्याप्रमाणे तुम्हाला रेन पाईपवर कोथिंबीरचं जर पाण्याचं नियोजन केलं, फवारणीचं योग्य व्यवस्थापन केलं, त्याला वेळच्या वेळी सर्व गोष्टी केल्यानंतर एक नंबर कोथिंबीर येत असते. शेतकरी मित्रांनो, आपण या ज्या प्लॉटमध्ये उभा आहे तर आपल्याला आता सध्या या कोथिंबीरमध्ये किती कॅरेट माल निघालेला आहे?
299 कॅरेट निघाली.
299 कॅरेट. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर उन्हाळी कोथिंबीर लागवड करायची असेल, त्याविषयी कुठली माहिती हवी असेल तर आपण आपल्या यूट्यूब चॅनल फेसबुकवरती माहिती देत असतो. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही जर यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर आपल्या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.